सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या चांदवड तालुक्यातील राहुड घाटामध्ये गॅस टँकरचा भीषण अपघात झालाय. अपघातामध्ये टँकर चालकाचा जागीच मृत्यू झाला असून टँकरमधून गॅस लीक होत असल्यानं संपूर्ण घाटच बंद करण्यात आलाय. रात्रीच्या सुमारास घडलेल्या या अपघातामध्ये गॅस टँकर घाटातील वळणावर उलटलाय. धडक इतकी भीषण होती की चालक गाडीतच अडकला आणि त्याचा जागीच मृत्यू झालाय. मृत चालकाचा मृतदेह अद्यापही गाडीतच असल्याची माहिती समोर आलेली आहे. अपघातानंतर टँकरमधून सतत गॅस लीक होत आहे. सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांनी संपूर्ण राहुड घाट वाहतुकीसाठी बंद केलाय. त्यामुळे घाटामध्ये वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून प्रवाशांचे हाल होत आहेत. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या गाड्या आणि अँब्युलन्स दाखल झाल्या असून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र घाट मोकळा व्हायला अजून वेळ लागणार असून प्रशासनानं पर्यायी मार्ग म्हणून मनमाड मार्गे वाहतूक सुरू केली आहे. तर चांदवडच्या राहुड घाटातील गॅस टँकर अपघातामुळे मोठी वाहतूक कोंडी झाली असून प्रवासी अजूनही अडकलेले आहेत. गॅस लीक थांबेपर्यंत घाट बंदच ठेवण्यात येणार आहे, तर परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. विकी गवळी, nashik news, Chandwad.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.